अजित पवाराला तालुक्यात आणताना काही सोडित नाही का? उरा बसायला लागतो नाही लागतो कशाला? अहो महाराष्ट्र उभा बघतोय की अजित पवार मराठ्यांना विरोध करतोय. भुजबळला न पडळकरला पुणे पुढे कुणी घातलंय? ही काय आपल्या मनाने बोलतात का? भुजबळ तर सांगतोय की मी एक मी माझ्या मनाने नाही बोलत, ही अजित पवार बोलतो तीच मी बोलतोय, ती खरं बोलतोय. हे अजित पवारच सांगतोय त्याला मागून बोलायला तू असं बोल. दिसतात ना टी व्हीवर चॅनलवर समजे कोण कोण विरोध करतंय, कोण कोण काय करतंय, समजायचं नखरं आम्ही बघतोय साऱ्यांचं. त्या एल्गार मेळाव्यामध्ये अरे एकच मराठा होता आणि तुमचा समजा तपास मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. अरे काय तुमचा नंगा नाच चाललेला आहे. अरे दहा वीस टक्के पोरांना तुम्ही त्या ठिकाणी दारू पाजून त्या ठिकाणी आणून सोडली होती तुम्ही. खरंच ना, मी माझा तालुका तपासलाय, या तालुक्यात आहे ना हे दोन चार गाडीच्या संस्था आहेत, शिक्षण संस्था. मग डोनेशन कोण घेतंय? डोनेशन कोण घेतंय? हे बा पाकिस्तानी गडी आहेत काय? ही गडी आमच्याच शेतात आहेत. पण भानगड काय होती, ही म्हणतात आम्ही तुमचंच आहेत, आमच्यापाशी गोड बोलून येऊन बसतात, पाठी हात टाकतात म्हणाय ना आम्ही तुमचंच आहेत. पण अजित पवाराला तालुक्यात आणताना काही सोडित नाहीत का? उरा बसायला लागतो नाही लागतो कशाला? अहो महाराष्ट्र उभा बघतोय की अजित पवार मराठ्यांना विरोध करतोय. सात दिवशी बी आणलं होतं श्रीगोंद्यात फुलं टाकायला, पण नाही पाठ्या तिथं आला. पण तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये ना ह्या तीन माणसापुढं आपलं चॅलेंज आहे. तुम्हाला सांगतो कोण ह्या तिघापैकी कोणत्या बी ठिकाणी कोणत्या कोपऱ्यात सभा असून त्यांची, पण फक्त सभेमध्ये कुठं चार भीतीच्या आत चर्चा होणार नाही, पण सभेमध्ये ह्यांना तुम्हाला सांगतो ह्यांचा समजा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आवा साहेब आवाज कसे उठवत्यान? अहो मूळ पैसे लुटायचे कारखानेच ह्यांचे आहेत, हे दुसऱ्याचा दोष नाही आहेत. ही म्हणतात ना आमची म्हणतात आम ही गप का बसल्यात, ही गप का बसल्यात, ही गप का बसल्यात. ही गप अजिबात नाही तर ह्यांचा आतून कार्यक्रम चाललेला आहे. भुजबळला न पडळकरला पुणे पुढं कुणी घातलंय? ही काय आपल्या मनाने बोलतात का? भुजबळ तर सांगतोय की मी एक मी माझ्या मनाने नाही बोलत, ही अजित पवार बोलतो तीच मी बोलतोय, ती खरं बोलतोय. हे अजित पवारच सांगतोय त्याला मागून बोलायला तू असं बोल.
कुठे राजकारण आहे सगळं हे.
हा उघडे ही झाकलेलं काहीच नाही. आता तुम्हाला सांगतो ही दोन हजार चोवीस आली ना, दोन हजार चोवीसच्या पर्यंत ही जर गडी नाही तर आता नीट झालेलंच नाहीत. यांनी लय त्रास दिलाय, यांनी आम्हाला मुंबईला न्यायलाच नको होतं, इकडंच आमचं काम भागवायला पाहिजे होतं, पण यांनी इतका त्रास दिलाय का. पण आता आता ह्यांना माफी अजिबात नाही, अजिबात माफी नाही यांना. एक लक्षात ठेवा छगन भुजबळ, अरे तुमच्या एल्गार मेळाव्या मी तपासलाय, त्या एल्गार मेळाव्यामध्ये अरे एकच मराठा होता आणि तुमचा समजा तपास मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. अरे काय तुमचा नंगा नाच चाललेला आहे. अरे दहा वीस टक्के पोरांना तुम्ही त्या ठिकाणी दारू पाजून त्या ठिकाणी आणून सोडली होती तुम्ही. मला एक त्या ठिकाणी लोणावळ्याची आठवण झाली साहेब. अख्ख्या डोंगरामध्ये या सह्याद्रीच्या कुशीमध्ये अख्खं सैन्य पसरलेलं होतं आणि त्या सैन्याला फक्त आवाज दिला, अरे मराठ्यांनो समध्यांनी जाग्यावर या. त्या ठिकाणी सारा मराठा एका जाग्यावर जमा झाला आणि त्या यलगार मेळाव्याचा अरे एक योग बहादर माझ्या अंगावर पेलेल्या अवस्थेत, पण त्यांच्या एका गाडीला त्यांचंच दहा गडी आवरायला होतं. ही सुद्धा बारीक गोष्ट नाही.
पण तुम्ही ओबीसी समाजाच्या म्या- मोर्चात गेलते का?
गेलतो का म्हणजे माझा समाज आहे तो समाज माझा आहे, धनगर समाज माझा आहे, माळी समाज माझा आहे.
का हा
छगन भुजबळ कोण आहे मला माहीत नाही, पण जो जो मराठी बोलतोय ना हा मराठा आहे. आणि उद्या तुम्हाला मी त्या दिवशी बी सांगितलंय साहेब, एक पाच मिनिटं आपल्याला त्याच्या सभेत जायला चान्स द्या. मी परवानगी काढून जाणार आहे. तीन माणसं आहेत, छगन भुजबळ, अजित पवार आणि पडळकर. आपल्याला कुणासंग भांडायचं नाही, परंतु आता इंजेक्शन पखालीला देणं बंद झालंय. इंजेक्शन ही टोणग्यालाच बसणार.
पठाड कोण आणि टोणग्या कोण?
पखाल म्हणजे आपण एखाद्याकडे कागद देतो, समजा हे यांच्याकडे कागद द्यायचा, ह्यांनी त्यांच्याकडे नेऊन द्यायचा आणि मग तिथून पुढे आमचा निर्णय व्हायचा. ते आता बंद झालेलं आहे. इंजेक्शन ही टोणग्यालाच बसणार. मी तुम्हाला कायम सांगतोय की मी लय मोठं वजं घेणारा माणूस नाही, परंतु एक लक्षात ठेवायचं, आम्ही ज्याच्यापाशी काम आहे, जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, जसा शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा बाप आमच्या समध्यांचा, तसा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून कुटुंब करता म्हणून ही जबाबदारी एकनाथ शिंदेची. आणि जोपर्यंत एकनाथ शिंदेंनी आरक्षण आम्हाला दिलेलं आहे आणि जे जे कुणी त्यांना आडवा येत असतील, या महाराष्ट्रातला जो जो कुणी त्यांना आडवा येत असेल तो कोणत्या जातीचा हे आम्ही कधीच पाहिलं नाही. मराठ्यांनी मराठ्यांनी जात कधीच पाहिली नाही. जात हा अपघात आहे. माणूस हे एक जात आहे, माणूस की हा त्याचा धर्म आहे. याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो काही सुद्धा नाही. आज आज हा हा भांडण मिटणार आहे, पण भांडण कोर्टपर्यंत मिटणार नाही. जोपर्यंत माझ्यासारखा माणूस त्यांच्या स्टेजवर जात नाही तोपर्यंत ही भांडणं मिटणार नाहीत. आणि जोपर्यंत तुम्हाला सांगतो त्यांच्या कोटल्या बी पट्ट्याच्या स्टेजवर उभा करा, एक पाच मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो महाराष्ट्राची अख्खी भांडणं मिटून टाकतो. भांडणच नाहीत, भांडणच नाहीत. पण फक्त काय झालंय, ही शेनगडी एकामेकाला समजून सांगानातच. याला ना डॉक्टर कसली पाहिजे बरं का. गेले आठ महिने समाज रस्त्यावर आहे. या आठ महिन्यामध्ये कुठं गालबोट लागायला तयार नाही. आणि कालचा जो मुंबईचा प्रवास झाला त्याच्यामध्ये आमच्या कुटुंबकर्त्यांनी कुटुंबकर्त्यांनी आम्हाला आरक्षणाचं आरक्षण देऊन टाकलेलं आहे. कुटुंबकर्ता म्हणजे घराचं हे कुटुंब व्यवस्था आहे सारी. जसं घराचं कुटुंब असतं तेच गावाचं कुटुंब असतं, गावाचं कुटुंब असतं तेच तालुक्याचं कुटुंब असतं, तालुक्याचं कुटुंब तेच जिल्ह्याचं कुटुंब असतं आणि जिल्ह्याचं कुटुंब तेच महाराष्ट्राचं कुटुंब असतं.
इकडून या काय
आणि कुटुंबकर्ता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. जर जर कुणी आडवे येत असतील आम्ही त्यांचा अभ्यास करणार आहे. दिसतात ना टी व्हीवर चॅनलवर समजे कोण कोण विरोध करतंय, कोण कोण काय करतंय, समजायचं नखरं आम्ही बघतोय साऱ्यांचं. पण मराठा हा परिस आहे, परिसाला लात मारली तर राग झाल्याशिवाय राहणार नाही. हा समध्यांनी आणि मराठा मराठा या नावाची व्याख्याच कोणी समजून घेतली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करीत असताना अठरा पगड जाती महाराजांच्या बरोबर होती. अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हे शि महा मराठ्यांचं राज्य तयार झालं. या मराठ्यांच्या राज्यामध्ये जर जाती जातीच्या नावाखाली, धर्माधर्माच्या नावाखाली विष पेरण्याचं पाप जे राज्यकर्ते करीत आहेत, या राज्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे, अरे सत्याच्या दगडावरून विंचवासारखं वागू नका, अरे सत्याच्या दगडावरून विंचवासारखं वागू नका, स्वाभिमानी मराठ्याकून नांगी ठेचून घेऊ नका. आणि मराठी या व्याख्या खरं तर छगन भुजबळला मला समजून सांगायचे, अरे दादा हा महाराष्ट्र मराठी भाषिकांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हे मराठ्यांचं राज्य या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि या मराठ्यांच्या राज्यामध्ये अरे जाती जातीच्या नावाखाली, धर्माधर्माच्या नावाखाली दंगली घडवण्याचं पाप तुम्ही करीत आहात.
आमचं हक्काचंच आहे आरक्षण, आमचं हक्काचं असून आम्हाला मिळत नाही. त्यासाठी आम्हा आम्हाला जो आज पुढारी मिळाला आहे काय, याच्या अगोदर आम्हाला कुणीही असा दाता नव्हता की जो आम्हाला मराठ्यांना पुढं नेईल. आज आम्हाला जो दाता मिळाला त्यांनी आम्हाला फार पुढं नेलं आणि आरक्षण आजपर्यंत आम्हाला भरपूर म्हणजे हे झालेलं आहे. आरक्षण तर मिळालं आहेच आहे. आता हे ओरडतात, हे हे सगळं झूट आहे, हे खोटं बोलू राहिलेत. आरक्षणात नाही, तुम्ही याच्यात नाही, त्याच्यात नाही. आम्ही आज आरक्षणामध्ये आलेलो आहेच आणि आमच्या पू पूर्वीच्या नोंदी मिळालेल्या आहेत आम्हाला. आम्हाला पुरावा आहे. काय पुरावा असताना आम्हाला जर हे मिळत नसेल आरक्षण तर त्याचा उपयोग काय? काय
पण ते ते म्हणतात की स्वतंत्र घ्या, ओबीसीतून घेऊ नका.
नका, आम्ही मूळ कु कुणबीच आहे ना, मग कुणबी आहे तर मग आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण मिळायलाच पाहिजेत. आम्हाला दुसरं दुसरं आरक्षण घेऊन आम्ही काय करणार? आमचं आहे ना, पुरावा आहे आमच्याकडं.
पुरावा असल्यामुळं आम्हाला ते आमचं आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे.
पण एवढा मोठा समाज जर ओबीसी मध्ये आला तर मग त्या आरक्षणाला धक्का लागेल असं.
अहो, आम्ही पूर्वीच्या
अहो, मुळंच आम्ही ओबीसी आहोत.
आमच्याकडे शंभर सालचे पुरावे येते, शंभर सालचे पुरावे येतं. एकोणीसशे सोळा सालचा माझ्याकडे पुरावा आहे आणि एकोणीसशे वीस सालचा पुरावा आहे कुणबी म्हणून.
मग त्याचा फायदा होत नव्हता का?
नव्हता ना होत, आम्हाला माहितीच नव्हतं, आत्तापर्यंत माहीत नव्हतं आम्हाला, आत्ता माहीत झालं आम्हाला. आम्ही ज्यावेळेस रेकॉर्ड बघितलं का त्यावेळेस माहीत झालं.
मग आता सर्टिफिकेट वगैरे निघतंय का?
हो, घेतलं, माझ्या मुलाचं सर्टिफिकेट घेतलं मी, व्हॅलिडिटी केली आत्ता पण.
मग आता सरकारनं जो अध्यादेश काढलाय, गुलाल उधळला किंवा काही.